भारताच्या महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील शिर्डीजवळ वसलेल्या एक प्रमुख आणि जागृत क्षेत्र म्हणून शनि शिंगणापूर हे संपूर्ण महाराष्ट्राला परिचित आहे. शनी मंदिरामुळे गावाच्या नावात शनी जोडले गेले. अहमदनगरपासून 30 किलोमीटर अंतरावर नेवासा तालुक्यात सोनई गावापासून जवळच शनीचे शिंगणापूर हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. येथे शनिदेव स्वयंभू पाषाण रूपात विराजमान आहे. येथे शनीश्वराचे स्वयंभू जाज्वल्य देवस्थान असून शनीश्वराची मूर्ती 5 फूट 9 इंच उंचीची आहे. या मंदिरात असलेल्या दगडी स्तंभात शनिदेवाची मूर्ती मानली जाते. सुमारे 150 वर्षापूर्वी एका पुरात ही शिळा वाहता सोनई गावाजवळ आली. या स्तंभाला तसा वेगळा आकार नाही. त्या रात्री शनिदेवाने एका गावकऱ्याला दृष्टांत देऊन मामा भाच्यानी मिळून माझी स्थापना करा असा दृष्टांत दिला आणि गावकऱ्यांनी ती शिळा उभी करून तिची पूजा करण्यास प्रारंभ केला. विशेष म्हणजे हा देव उघड्यावरचा एक चौथऱ्यावर आहे. देव आहे पण देऊळ नाही असे या देवाचे वैशिष्ट्य होय. एका व्यापाऱ्याने नवस बोलल्यानंतर त्याला शनिदेव प्रसन्न झाल्याने त्याने शिळेभोवती चौथरा बांधला आहे. मूर्तीच्या डोईवर वृक्ष पण नाही. नजीकच्या लिंबाच्या वृक्षाची फांदी डोईवर आली तर ती गळून पडते. शनिदेवास निवारा आवडत नसल्याने या पाषाण शिळेवर कोणताही निवारा नाही. वर्ष प्रतिपदा आणि वर्षातील प्रत्येक महिन्याचे चारही शनिवार येथे यात्रा भरते. शनिदेवाला खुश करण्यासाठी येथे तेल वाहिले जाते. परंतु आता तेल वाहण्यासाठी पण 500 रुपये जे देतील त्यांना चौथऱ्यावर जाऊन तेल वाहता येईल अशी आता पद्धत सुरू केलेली आहे. रोज हजारो लिटर तेल शनिदेवाला अर्पण केले जाते. शनी अमावस्या व गुढीपाडवा या दिवशी येथे मोठी यात्रा असते. शनी जयंतीस म्हणजे वैशाली अमावस्येला येथे उत्सव साजरा केला जातो. शनी मंदिरापाशी आता खूप सुंदर असे उद्यान निर्माण केलेले आहे. खूप स्वच्छता या ठिकाणी आहे. तसेच.